नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज बघा व्हिडिओ आपल्याला कशा संदर्भात काढायचा आहे. तर काल तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की मी टाकला होता, त्यांनी इस्त्रीचे कपडे इस्त्री करत होतं आणि मी बडबड करत होते. परत शिवानी आत्या सगळे आम्ही काय काय बोलत होतो, कुठं मागायला जायचं, पातेलं घ्यायचं वगैरे वगैरे आणि वगैरे. तर तो व्हिडिओ जळणाऱ्यांसाठी होता. फक्त आपल्याला एवढं जाणून घ्यायचं होतं की कोण कोण अजूनसुद्धा कोण कोण आपल्या म्हणजे वाईटावर टपून आहे. आता कसं असतं, एखादा माणूस सक्सेस म्हणजे एकदम हलाखीच्या परिस्थितीतनं सक्सेस जर मिळवत असेल तर ते काही जणांच्या डोळ्यात खपतं. त्यामुळं आपण काय ती ज्याच्या डोळ्यात खपतं ना त्याच्याकडे लक्ष द्यायचं नसतं, आपण तसंच पुढं चालत राहायचं असतं आहे. आणि आज त्यामुळंच आम्ही इथंपर्यंत आलेलो आहो. म्हणजे आम्ही पण त्या सक्सेसच्याच मागं धावलेलो आहो. जी वाईट साईड बोलतं आहे, जी आपल्या पाय खेचतं आहे, जे आपल्याला म्हणजे आपण पुढं चाललो म्हणून त्याला बघत नाही म्हणून ते असं म्हणजे पाय वाढायचंच काम करतं एक प्रकारचं. मग त्याच्या आम्ही नादी लागला ना, तू पाय वडतोय ना, तू वड किती वाढायचं आहे, आम्ही ताकद लावून पुढं जातो असं म्हणत आम्ही आज इथपर्यंत आलेलो. आणि जी चांगली चांगला सपोर्ट करतात, चांगल्या चांगल्या कमेंट करतात, त्यांच्यामुळं आम्ही इथवर आलेलो. तर त्यांना मनापासून धन्यवाद तर आहेच, त्यांचा आशीर्वाद तर आपल्या पाठीशी आहेच, पण आपल्याला चांगल्या माणसांचा एवढा आशीर्वाद कमवायचा आहे की जी वाईट माणसं आहेत ना, जी वाईट कमेंट करते ती, जी आपल्याला आपण पुढं चालला होती त्यांना बघवत नाही, त्यांच्या डोळ्यात खुपतं, त्यांना आपल्याला नाश करून टाकायचं आहे, विनाश करायचा, त्याचा अंतच करून टाकायचं आहे. म्हणजे आपल्याला वाईट माणसं ठेवायचीच नाही ते आपल्या अकाउंटला. त्यामुळं चांगल्या माणसांचा भरभराट होण्यासाठी चांगल्या माणसांनी छान छान अशा कमेंट करा. आणि म्हणजे कमेंटद्वारे तरी आम्हाला कळते की आम्हाला कुणाकुणाचा सपोर्ट आहे. तर सांगायचा मुद्दा एवढाच की आज आपली जी भरभराटी आहे ती चांगल्या माणसांच्या आशीर्वादाने आहे, वाईटांच्या नाही. आणि आपल्याला तेच पाहिजे. तर असो, आता बघा मी काल व्हिडिओ टाकला होता की ह्यांनी इस्त्री करत होतो, मी म्हणलं लागलं इस्त्री करायला, झालं आता सगळ्यांच्या मनासारखं संपलं पैसे वगैरे. तर आमच्याकडचं पैसे वगैरे काही संपलेलं नाही, तर आम्ही चाललो आता मस्तपैकी फिरायला. पावसाळा आला आहे म्हणल्यावर फिरायला तर पावसाच्या ठिकाणी जावावंच. त्यामुळं आम्ही चाललो बघा मस्तपैकी फिरायला. त्यामुळं ती तयारी चालू होती की आता कपडे कसं म्हणजे आमचं अचानक ठरलं आहे जायचं, मग कपडे आता इस्त्री करायला टाकली का मग ती इस्त्रीवाला कसं म्हणजे त्याला नेमून दिवस ठरलेलं. आता इस्त्रीला कपडे टाकले का मग ते 8 दिवसानं, 5 दिवसानं, 3 दिवसानं देणार. पण आपल्याला तसं नाही करायचं, आपल्याला लगेचच निघायचं आहे. त्यामुळं मग ती घरच्या घरी इस्त्री करत होतो. तर तुम्ही काय लोड घेऊ नका वाईट माणसांनो.
मला एवढं सांगायचं होतं की ते आमची जाण्याची तयारी होती. तर अजून बरंच काय काय आम्हाला पॅकिंग करायचं आहे, तयारी करायची आहे. भरपूर दिवस आम्ही फिरणार आहोत, त्यामुळं भरपूर पॅकिंग करायची आहे. तर आम्हाला वेळ लागणार आहे. मग अशासाठी चांगल्या माणसांचा आशीर्वाद पाहिजे, कारण आता बघा कधी माणसाचं काय होईल सांगता येत नाही. प्रत्येक ठिकाणी काय ना काहीतरी बातमी येतेच आहे. मग माणसाने फिरायचं सोडलं पाहिजे का? तर नाही. फिरणं म्हणजे माणूस आज आहे आणि उद्या नाही, त्यामुळं माणसाने आनंदात जगायला पाहिजे. मग आमच्यामुळं काय जणांना म्हणजे फिरायला जाता येत नाही, मग ते आमच्यामुळं आमच्यामार्फत त्यांना घरी बसून बघता येते असं आम्हाला वाटते. आणि त्यांना पण आनंद वाटत असेल की त्यांना घरी बसून सगळा नजारा जिकडं आम्ही फिरायला जाऊ तिकडं बघायला भेटते. तर ज्यांना ज्यांना छान वाटतं आमचा व्हिडिओ, आम्ही फिरता वगैरे, मग ते फिरलेलं बघण्यासाठी कोणाकोणाला छान वाटते. आणि म्हणजे छान छानच आजच्या व्हिडिओला छान छानच कमेंट आल्या पाहिजे त्या, कारण कालचा व्हिडिओ कशासाठी होता, आपल्या विरोधात कोण कोण आहे, आपल्या म्हणजे चांगल्या साईडला कोण आहे आणि वाईट साईडला कोण आहे असं बघायचं होतं. तर बरेच जण आहे ती जी चांगल्या चांगल्या कमेंट करते ती, आणि बरेच जण आहे ती ती वाईट वाईट कमेंट करते. तर आपल्याला वाईटाकडे बघायचं नाही, चांगल्याकडे बघून पुढं निघायचं. वाईटाला बाय बाय करायचं आहे, चांगल्याला हाय हाय करायचं आणि पुढं निघायचं. तर चला आपण थोड्याच दिवसात जाणार आहोत फिरायला, तर तुम्हाला अजून नवीन नवीन लोकेशन, नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील, नक्की बघा. चला टाटा, बाय बाय.